सकाळ सकाळ शुभ सकाळ. कसं काय मंडळी, मजेत ना? नवलेश आणि मी नेहमीप्रमाणे ट्रॅफिक मध्ये फुल ऑन अडकलेली आहे.
हो, म्हणजे
अगोदरचा टायमिंग दाखवत होता साडेआठ, नंतर पावणे नऊ, मग नऊ, मग साडेनऊ आणि आता दाखवतोय दहा. आणि फुल ऑन ट्रॅफिक आहे. आता थोडासा उघडलाय तर म्हटलं चल बाबा पळव पळव लवकर गाडी पळव. आता कसं पळवायचं ते पळव, तू फक्त पळव गाडी. आणि इकडचा थोडासा टायमिंग कमी झालं की मला बरं वाटतं. ट्वेंटी एट वरती आलं. हा हा हा. आणि तुम्हाला तर माहितीच आहे की आता आपली आजची जी ट्रिप आहे आपली ती दुबईची ट्रिप आहे आणि आपण लवकरच पोहोचणार आहोत. आणि यावेळेस आपला टोटल काउंट आहे सिक्स्टी जणांचा, म्हणजे साठ गेस्टला आपण घेऊन जातोय दुबईला. रोहन ऑलरेडी पुढ माझ्या अगोदरची फ्लाईट पकडून जातोय. साडे दहाची फ्लाईट आहे रोहनची. गणपती बाप्पा मंगलमूर्ती काका जा ना तुम्ही, बसा.
हो, चालेल, बस तू, बस बस बस.
हो हो बसा बसा बसा. आणि आपली फ्लाईट आहे इतिहाद एअरलाईन. बोर्डिंग सुरू झालेलं आहे, सगळे ऑलरेडी लाईन मध्ये लागलेले आहेत, अर्धे जाऊन बसलेले आहेत. माझा फोन चालू होता म्हणून मला थोडासा उशीर झालाय. चला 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 चला. सगळ्यात जास्त एनर्जी असणार बाळ हे बघा. चला. आणि एक हा पण आहे, ह्याचं नाव काय?
श्रवण.
श्रवण. हाय श्रवण.
हाय बोल, हाय.
हाय. ए तुझं हेअरकट किती छान केलेत रे, मस्त केलेत हेअरकट.
कोणी केलंय? कोणी केलंय सांग, कोणी केलंय?
ओ माने केलेत हेअरकट, मस्त. लंच आलेला आहे. लंच मध्ये हा आहे पाव, स्वीट मध्ये आहे मलाई सँडविच, स्प्राउट्स आणि याच्यात मी व्हेज घेतलेला आहे. येस. आणि आम्ही पोहोचलेलो आहोत अबुधाबी एअरपोर्ट वरती. थोड्या वेळासाठी मीच कन्फ्युज झाली, मला दुबई दुबई करते. अबुधाबी एअरपोर्ट वरती पोहोचलोय.
अरे अबू धाबी में है और हम लोग तो सुबह से आए इधर, चार घंटा हो गया.
तुम लोग ने पहला नंबर लगा हमारे स्वागत के लिए.
हा.
स्वागत नहीं करोगे हमारा?
पहिल्यांदा दोन ग्रुप झाले माहिती, दोन फ्लाईटनी वेगळे बनवला.
चांगलं असंच असंच होऊ देत, काय बरोबर का नाही? असंच होऊ देत, असंच झालं पाहिजे ऍक्च्युली.
आता सगळे असे लुक चेंज होऊन जातील.
पहिला माझाच लुक तू चेंज कर, डोळा बिळा फोडून.
सगळे आता चेंज होऊन जातील. क्रूजवर जायचंय, चला चेंज करून भेटूया मग.
सगळ्यांनी छान तयारी केलेली आहे.
कारण आम्ही इथून डायरेक्टली क्रूजवर जाणार आहोत. त्यासाठी आपल्या या दोन बस आहेत, bus number one, bus number two. तर सुरुवातीला मी या बसमध्ये बसणार आहे आणि त्याच्यानंतर मग रिटर्न जेव्हा हॉटेलला जाणार तेव्हा या बसमध्ये बसणार आहे. नमस्कार मंडळी, हबीबी आ गए आप दुबई. म्हणजे जेव्हा आपण घरी जातो तेव्हा ते असं नको वाटायला की आपण नुसतं फिरून आलो, बघून आलो. एक वेगळं नातं जोडलं गेलं प्रत्येकासोबत, असं झालं पाहिजे. आणि माझी माझं पूर्ण पूर्ण प्रयत्न हाच असतो प्रत्येक ट्रिपमध्ये आणि तो सक्सेसफुल होतो.
जमी को आसमां बनाऊं, सितारों से सजाऊं, अगर तुम कहो.
पोस्टमैन आया, पोस्टमैन आया, कितनी चिट्ठी लाया, कितनी चिट्ठी लाया.
आणि संपूर्ण ग्रुप आता आलेला आहे. दोन बस होत्या ना, अर्धे मागे अर्धे पुढे असे करून होते. आता संपूर्ण ग्रुप आपला आलेला आहे एकत्र. काही जण वॉशरूमला गेले, ते येतील आता.
जब चली ठंडी हवा, जब चली काली घटा, जब चली ठंडी
ती हवा जब चली काली घटा.
मुझको ए जाने वफा तुम याद आए.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती उंदीर मामा की खाना पिण्याची
यांचे फोटो काढायचे इथे चालू, व्हिडिओ काढतायत दादा इथे उभे राहून. आता आम्ही आलो आहोत लॉस्ट चेंबरला. हे बघा, the lost chamber aquarium. Wow, issue तर मस्त मरमेड मरमेड दिसते. न्यायचा का एक मासा?
मग घेऊया ना आपण.
घेऊन जाऊया ना?
हा, पण आपले लोक फ्राय करतील त्याला.
अरे अरे राहू देत मग.
हा ना, इथेच छान दिसतात.
फ्युचर म्युझियम स्टॉप आहे इथे, फोटो स्टॉप. आता जाऊ, छान छान फोटो काढू जरा सगळे. काढलास का बाई तू? चल आम्हाला जाऊ देत. आता आहे आजचा दुसरा दिवस आणि आम्ही आलेलो आहोत आता लंच करण्यासाठी. येस बाबा, लंचला कुठे जाणार आहोत?
क्रूजवर पहिल्यांदा.
चलो चलो गाईज, गर्ल्स बॉईज.
आणि आता आम्ही आलो आहोत दुबई फ्रेम बघायला.
दुबई फ्रेम जवळ.
आणि ही बघा, ही आहे आमची आमचा ग्रुप, सॉरी आमची नाही, आमचा ग्रुप, आपला ग्रुप, मोठा ग्रुप आहे आता. काका एक्सायटेड? जाम भारी दिसते वरून ते बघा, एकदम टोकाला जाणार आपण. दिसते तुम्हाला ती? हे बघा काच दिसते, काच एकदम वरती बघा. हा, त्याच्यावरून चालायचं. हे बघा
आणि चालायचं
चालायचं, कोणी घाबरायचं नाही, बिंदास. छान वाटते ना असा मोठा ग्रुप, मस्त, सगळे खुश, सगळे आनंदी चेहरे बघा किती छान वाटते.
बरं वाटतं सगळ्यांना एकत्र बघून.
हा, ही फॅमिली तर पहिल्या दिवसापासून खुशच आहे, आनंदीच आहे. <laughs> हे पण आनंदी आहेत. बाय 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 शो.
आज आपण मंदिर पाहायला आलेलो आहोत, बीपीएस मंदिर अबुधाबीला, आणि सगळे फटाफट वरती चढलेले आहेत बघा. सकाळ सकाळ शुभ सकाळ. कसं काय मंडळी, मजेत का? आम्ही सगळ्या शॉपिंगला चाललो आहोत, तेही मेट्रोने.
आणि बघू शकता सगळे असे चालतायत जसे आम्ही मुंबईच्या रस्त्यावर चालतोय. मुंबईच आहे हे बघा, हे असे कपडे वाळतायत, हे असे कपडे वाळतायत बघा, असं मुंबईचीच फिलिंग येते. आणि सगळ्यांसाठी आम्ही आणले आहेत फुगे रेड कलरचे, कारण का आज काय धनराज, व्हॅलेंटाईन डे. हे बघा सगळे कपल्स मस्त फोटो काढतात फुग्यासोबत. आणि दहा गाड्या आहेत यावेळेला. छोटासा छोटा आपला ग्रुप येणारा एवढा मोठा झाला, साठ जण आहेत, एकसष्ट जण आहेत टोटल. दहा गाड्या आहेत आपल्या टोटल. आणि हे बघा सगळे, वा वा, इतना बेहतरीन फोटो आती, वा.
अभी हम जाती.
अरे लाईन लावलाय का तुम्ही लोकांनी?
त्या बरोबर मध्ये.
प्लीज प्लीज थोडा सारखा प्लीज, सगळ्यांचे फोटो येऊ द्या.
आणि हा आहे आमचा ग्रुप. सगळ्यांना हॅपी व्हॅलेंटाईन डे. कालपर्यंत थकलेले आज किती खुश आहेत. हा वा वा.
हमको तुम गाना गाने बोलती इसके लिए हम खुश होती.
<laughs> चलो व्हॅलेंटाईन डेचा केक कापूया, केक कापूया. हात लावा सगळ्यांनी, हात लावा सगळे कपाल, सगळे कपाल हात लावा.
प्रेम दिवसाच्या सगळ्यांना शुभेच्छा.
नाव नाव घ्यायचं. थांबा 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 हा.
तुम्ही नाव घ्या.
घ्या, बोला.
चंद्र सूर्याच्या साक्षीला उषा आणि निशा, नितीन रावांचं नाव घेते पाटलांची स्नुषा.
पाटलाची स्नुषा.
रोहन रंजिताची ही टूर आणि ट्रॅव्हल्स कंपनी अशीच खूप वाढू दे आणि अशोकरावांचे आणि माझं नेहमीच येणं होऊ दे अशी इच्छा.
आ, वा वा.
चांदीचा ग्लास साखरेने घासला, तुपाने धुतला, निंबारावांचं नाव घेतला, सूर्यनारायण हसला.
वा वा.
रंजितामुळे साजरा झाला आज प्रेम दिवस, मनोजरावांचे नाव घ्यायला मला नाही आळस.
मला नाही आळस.
पालेभाजीत मी टाकला लसूण, पालेभाजीत मी टाकला लसूण, या हॉलमध्ये घेऊन प्रतिभाचा बसून.
खूप मजा केली फ्लाय विथ रंजिताच्या ट्रिप मध्ये. राहुल रावांचं नाव घेते, अ, सर्वांचा मान राखून.
आ!
डब्यात डब्बा, डब्यात केक, धनू माझी लाखात एक.
ओ! भाजीत भाजी मेथीची, रंजिता माझ्या प्रीतीची. दुसरं काय?
शंकराच्या पिंडीवर बेलवाते वाकून, तुम नावाचं नाव घेते, तुमचं मान राखून.
सकाळ सकाळ शुभ सकाळ. कसं काय मंडळी, मजेत ना? काय बघते तिच्याकडे? पप्पी दे तिला बाबू, पप्पी दे. सगळ्यांचे फोटो काढायचं काम चालू आहे. छान छान सगळ्यांनी तयारी केली आहे. छान दिसत आहेत सगळेजण. वाढदिवसाच्या खूप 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 भरभरून शुभेच्छा. तुमच्या आयुष्यातल्या सर्व इच्छा पूर्ण हो हीच ईश्वर चरणी प्रार्थना.
आपल्या एका गाडीपासून आपण सुरुवात केली आणि आपल्या आहेत चार गाड्या. हे बघा, व्हाईट गाडी आहे, ब्लॅक गाडी आहे, दुसरी व्हाईट आणि बार्बी वाली पिंक गाडी पण यावेळेस आलेली आहे. वा, आणि खूप छान छान फोटो चालू आहेत काढायचे का. हॅलो, मस्त आहे ना पिंक गाडी? कशी आहे? बार्बी वाली गाडी मागवली तुमच्यासाठी खास. हे बघा, सगळ्यांसाठी मस्त छान पिंक गाडी मागवली आहे आणि सगळे आपल्यासाठी छान उभे राहून फोटो काढतायत. येस येस, काढा काढा. आणि आज बर्थडे आहे, बर्थडे आहे भावाचा. जल्लोष साऱ्या गावा दुबईचा, ऍक्च्युली not गावाचा, जल्लोष साऱ्या दुबईचा. Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear Santosh, happy birthday to you. Bar bar दिल ये आए, बार बार दिल ये गाए, तुम जियो हजारों साल, ये मेरी है आरज़ू. Happy birthday to you Santosh, happy birthday to Santosh, happy birthday to Santosh, happy birthday to you. ये सकाळ सकाळ, शुभ सकाळ. कसं काय मंडळी, मजेत ना? आणि आज कुठे निघालात? आपापल्या घरी. सगळेजण बॅग घेऊन घाईमध्ये निघायच्या तयारीमध्ये आहे आणि आमचं एक जोडपं इथे राहणार आहे पुढचे दोन दिवस एक्स्ट्रा. ते दोन दिवस एक्स्ट्रा राहणार आहेत.
हा, अजून एक्सप्लोर करू.
आता कसं वाटतंय? आता कसं वाटतंय?
मी आताच रडले आहे, प्लीज.
आता सगळ्यांसोबत निघता निघता खूप अटॅचमेंट झालेली आहे. सो आता असं फील होतं की अरे सगळे निघाले आणि आपणच राहिलेलो आहोत. गणपती बाप्पा, मंगल मूर्ती, उंदीर मामा की, खाण्यापिण्याची फ्लाय विथ. माझ्याकडनं जाता जाता एक छोटीशी भेट आहे. सो इकडची आठवण दुबईची, ती मी तुम्हाला देते.
फ्रीजला लावा मस्त.
Thank you to Ranjita ताई अँड रोहन दादा. अशी ट्रिप म्हणजे एकदम अमेझिंग एक्सपिरियन्स होता सगळ्यांसाठी. खरंच त्या ग्रुपचं नाव आहे अमेझिंग दुबई, ही खरोखरच अमेझिंग आहे.
आम्ही पहिली इंटरनॅशनल ट्रिप होती आमची आणि आम्हालाही माहित नव्हतं की कसा ग्रुप असेल, कोण ओळखीचं असेल नसेल, पण अं, एक फॅमिली सारखं तर वाटतंय जाता जाता. आणि एक गोष्ट मी नक्कीच मेन्शन करेन की ह्या पूर्ण सहा दिवसांच्या प्रवासात मी एकदा पण अं, रोहन दादा किंवा रणजित ताईला टेम्पर लूज करताना बघितलं नाही. ते कोणावरही चिडले नाही.
खूप काही गोष्टी होत होत्या बॅकग्राऊंडमध्ये, पण ते एकदम काम कंपोज राहून सगळे हँडल करत होते.
कॉन्टॅक्ट करून रोहन दादाशी भेटली, त्यांना बोलली, पण मला असं वाटलं की आपलाच माणूस कोणतरी आहे. मिस्टरांना सांगितलं, काही असू दे, आपण यांच्यावरच जायचं आणि यांच्यावर ट्रिप करायची. पण माझ्या पायाला खूप प्रॉब्लेम आहे. सगळ्या ट्रिपमध्ये गेली पण मला खूप त्रास झाला. पण या याला सहा दिवस एवढी चालली, फर्स्ट टाइम चालली, पण मला अजिबात त्रास झाला नाही. याचे मला खूप आनंद झालेला आहे आणि दोघांचे आभार मानते.
Thank you ताई.
रंजिता आणि अ, रोहन यांनी जसं सगळ्यांना समजावून घेतलं, सांभाळून घेतलं आमच्यासारख्या सिनियर सिटीजन लोकांना, आणि सगळी अ, आपला ग्रुप जो आहे तो सुद्धा फॅमिली सारखाच आहे. मला फॅमिली ट्रिपच वाटली ही.
रोहन दादांकडे गेलो, त्यांच्याशी बोलणं केलं आणि आमची आता जे बघितलं पिकनिकमध्ये सगळे कुटुंब एकत्र आहे, हे आवर्जून चौकशी करतात सगळ्यांची, कोण आजारी आहे काही, म्हणजे जेवलात की नाही, का जेवत नाही, ही चौकशी अशी कोण करत नाही. मजा आली पिकनिकला खरोखर.
साठ लोकांना घेऊन चालणं म्हणजे खूप जास्त जिम्मेदारीचं काम आहे, पण त्यांनी खूप छान अगदी सांभाळलं सगळ्यांना. Thank you Rohan आणि रंजिताताई, खूप छान.
Thank you so much.
रंजिताचं अगदी हसतमुख असं वागणं, सगळ्यांना सांभाळून घेणं, आणि रोहन दादा सुद्धा सगळ्यांच्या बरोबर, सगळे कोणी आलेत का, कुणी पाठीमागे राहिलंय का, त्यांची पूर्ण टीम, आणि त्यामुळे ही ट्रिप मला विशेष आवडली.
Professional, not professional, it's a relational trip where you have put all your efforts, all uh, what I mean, love, arrangement, food, stay. It was very nice. And I, I wish you all the best in future to grow your business. Thank you so much.
Thank you so much.
हे सगळं करता करता माझा तर पासपोर्टचाही प्रॉब्लेम झाला होता शेवटच्या वेळेला.
हो.
मिस्टर मिस्टर त्यांच्याशी इतके वेळ बोलत होते सरांशी, आणि असंच तुम्ही सक्सेसफुल व्हा हीच माझी सदिच्छा.
Thank you.
इंटरनॅशनलला माझी दोन्ही मुलं राहतात, तिकडे गेली तर पण ती मजा मला इथे जास्त जाणवली. त्याच्याबद्दल रंजिता आणि रोहनचा खूप खूप आभार.
आता मी माझ्या भाच्यांना, भाचे सुनांना सगळ्यांना सांगेन की तुम्ही जाल तर रंजिता बरोबरच जायचं, फ्लाय विथ रंजिता.
Thank you.
आणि मी तुम्हाला तुमच्या पुढील वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा देते. तुमची अशीच उत्तरोत्तर प्रगती होऊ दे.
आता माझ्या अपेक्षा वाढलेल्याच आहे, पण आता जुन्या ज्या अपेक्षा होत्या अमेरिका, इंग्लंड म्हणजे युरोप, अमेरिका, याही आम्ही आता फ्लाय विथ रंजिता बरोबर करणारच करण्याचा विचार आहे.
माझी ही रंजिता रोहन सोबतची दुसरी इंटरनॅशनल टूर आहे. पहिल्या सिंगापूर आणि मलेशिया टूरला आम्ही गेलो होतो आणि तिकडचा त्यावेळेसचा जो अनुभव मिळाला, आला, घेतला आणि तेव्हाच ठरवलं की पुढे कधी जाण्याचा योग आला तर फ्लाय विथ रंजिता सोबतच जायचं.
सगळे आलेले आहेत आणि सगळ्यांच्या बॅग सगळे काढत आहेत.
चाललात घरी? हा, आल्या सगळ्या बॅग झाल्या?
नेक्स्ट मजा आली, खूप एन्जॉय केला, खूप एन्जॉय केला.
मजा केली, धमाल केली.
नेक्स्ट वेळेला लवकर भेटू.
Love you, love you.
We'll see you again.
बघा, आम्हाला आई बाबा पण भेटलेले आहेत ट्रिप मध्ये सगळे, मस्त एकदम.
चल हा.
येस, आरामात जा, पोचून मला एक मेसेज करा आठवणीने. येस, आठवणीने मेसेज करा हा, पोचून. तुमच्या बॅग झाल्या सगळ्या? बाळ आलं का तुमचं? का दुबईत राहिलं? आलं आलं बाळ आलं का? निघालात? बाय बाय, आरामात जा, पोचून मला मेसेज करा.
अगदी अगदी, नक्की नक्की.
ये जाया मजा मजा काय मजा. चलो, बाय. मेसेज करा हा.
चलो, बाय बाय.
Bye bye.
मस्त झाली ट्रिप.
मजा आली.
घ्या आता एकदा बाय बाय मध्ये.
आई ग, नाही नाही, असं कसं? घ्या घ्या ना.
Bye bye, love you.
Bye, love you. Bye bye Sonu, bye. चला, आरामात जा सगळ्यांनी.